ही एकदा ठाम खात्री पटली की मग अशी विचाराची जळमट घाण करीत नाही. सर्व गोष्टी अगदी स्पष्टपणे दिसतात. त्याचवेळी त्या तशाच्या तशा का व कशा घडतात हे समजते. त्यामुळे कोणत्याही गोष्टी कुतूहल, आश्चर्य की कर्तृत्व शक्तीचा अभिमान राहायला जागाच उरत नाही. जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्या लोकांपर्यंत पोचवा. एखादा मुंबईच्या सुप्रसिद्ध ज्योतिषी स्वामींकडे आले. त्यांचा व्यवसाय ज्योतिषी हाच होता. यावरून कुटुंब चालवीत होते. इतकेच नव्हे तर काही घरे स्वतःच्या मालकीची केली होती. हा व्यवसाय इतका पैसा उभा व्हायला लोकांचे किती विश्वास संपादन केला पाहिजे याचा विचार केला पाहिजे. म्हणजे त्या शास्त्राचा त्यांना खरा चांगला ज्ञान असले पाहिजे असे म्हणू लागते. सुरुवातीला जणू दोन ज्योतिषी एकामेकाचा अंदाज घेत होते. त्याच्याचे परिभाषिक शब्दात त्याची चर्चा रंगली होती. फलज्योतिष सांगताना ते कधी वा का चुकले याविषयी सुद्धा चर्चा झाली. तिची भाषा माझ्या लक्षात राहणार की नाही, पण एवढे मात्र खरे की शास्त्रीय ज्ञानाच्या श्री स्वामी त्यांना पुरून उरले आहेत असे दिसते. काय उदाहरणं देताना ते अशा गृहस्थीच्या सर्वसामान्यपणे अशी अशी फळे मिळतात, परंतु त्याला त्यातला अमुक बारकाव्यामुळे अमुक फळे मिळाली नाही अशी अनुभवजन्य चर्चाही झाली. त्यांनी शेवटी शेवटी स्वामींची पत्रिका पाहण्याची इच्छा व्यक्त केली. त्याप्रमाणे स्वामींनी आपली पत्रिका सांगली, ती लिहिली. पत्रिका पाहून थक्क झाले. म्हणाले, 5 ग्रह स्वग्रह आहेत असे क्वचित आढळतात. ही कुंडली सुखरहित आहे. खरं वैरागी म्हणजे काय हे कुंडलीवरून शिकावे. शिवाय पणफर, परिजातक वगैरे अनेक योग यात असल्याचे सांगितले. शेवटी म्हणाले, तुम्ही मुंबईला चला, तुमचे जाण्याचे खरे चीज तिथे होईल. खोऱ्याने पैसे मिळू शकाल. आमच्यासारख्या विद्यमान ज्योतिषी पालक पोचायसारखे जातील. शिवाय कुंडलीतील वाचस्सिद्धियोग विलक्षण आहे. ज्योतिषाला नच आलेले काही तुम्ही घडले म्हणून सांगितले तर ते तसेच घडेल. हे सर्वांना ज्योतिषी आपण आपण यातले वैशिष्ट्य असेच बरेच का सांगत होते. नंतर कृतकृत्य झाल्याच्या समाधानी भावने ते परत गेले. संग्राह्य कुंडली म्हणून मुद्दाम स्वामींची अनुमती कुंडली परत जाताना बरोबर घेऊन गेले. जय स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोक पोहोचवा. ह्या गोष्टी पोचाव्या ही इच्छा आहे. जय स्वामी समर्थ. पुढे वाचा सगळं सांगू. दुसरी एक वेळ स्वास्थ्यमुद्रिक ज्योतिष आले होते. तेही मुंबईला हात पाहण्याचाच व्यवसाय करणारे होते. अनेक हात पाहिले असल्यामुळे त्यातील अनेक बारकावे त्यांना माहीत होते. काही दिवसाची फरकात पण हानी लाभाचा तारीख काढण्याचा विशेष वाकबगार होते. तेही स्वामींची त्यांनी तेही स्वामींना उत्तम हस्तमुद्रिका जाणवत असे ऐकून मुद्दाम आले होते. प्रथम स्वामींनी त्यांना झटकून टाकावे असे केले. म्हणाले, आम्ही कसले गावंढळ कुडबुडे ज्योतिषी, फक्त भारतीय पद्धतीने सांगितलेले ध्वज, त्रिशूळ, शंख, चक्र असल्या खुणा बघून काहीतरी सांगणार. मी काही शिकलेलं नाही, इंग्रजी मला मुळीच येत नाही. ह्या हस्तमुद्रिका शास्त्राचे संशोधन मनन या भाषेत विस्तारणे अधिक झालेले आहे असे म्हणतात. त्यामुळे माझे ज्ञान तुटपुंजे आहे वगैरे. सुरुवातीला ते ऐकून आलेले गृहस्थ जरा सुखावल्यासारखे वाटले. स्वामींचेच विज्ञान विधान पुढे उचलून निरनिराळे इंग्रजी ग्रंथ त्यांच्या विचारप्रवाह त्यांच्या विद्वत्ता चूर बोलत होते. नंतर प्रत्यक्ष फलज्योतिषी हस्तमुद्रा शास्त्राने कसे वर्तवितात वगैरे सांगत होते. त्यामुळे स्वामी म्हणाले, अमुक पद्धतीचे प्रश्न असेल तो तुम्ही कसा सोडवता? प्रश्न ऐकून जरा खजी झाली, कारण त्या पद्धतीचे ते प्रश्न बहुता चुकत असत. केलेले निदान चुकीचे होत असे. चुकून मग वर्मावर बोट पडावे तसे झाले. नंतर स्वामींचे हात पाहण्याची इच्छा व्यक्त केली. श्रीने आपला हात दाखवला. हात पाहिला मात्र वाटलेले वाटलेले आश्चर्य त्यांच्या चेहऱ्यावर मावत नव्हते. तोंडात बोट घालण्याचे कार्य काय ते बाकीचे होते. हातात मऊ लुसलुशीत स्पर्श, गुलाबी छटेचा स्वच्छ नितळ हात, प्रत्येक रेषा ठळक, वैशिष्ट्यपूर्ण. चिन्ह शोधायची फारशी गरज नाही. प्रत्येक चिन्ह पाहण्याची डोळे न हुसावे इतके स्पष्ट व चांगले. फलज्योतिषाची विशेष चर्चा झाली नाही. फक्त ते एवढेच म्हणाले, स्वामींना अगोचर असे शास्त्र नाही. सर्वच गोष्ट तू पूर्णत्वाला गेलेले, अर्धवट अगर कमी काहीच नाही. मी आपणाला ओळखण्यात चूक केली, क्षमा करा. असे म्हणून त्यांनी स्वामींचे वारंवार पाय पाय डोकं ठेवले. स्वामी त्यावेळी त्यामुळे स्वामींच्या हस्तावरील रेषेचे स्पष्टीकरण व फळ आम्हाला ऐकायला मिळालं नाही. पण या चर्चेच्या अनुषंगाने स्वामींचे पात्र शरीरातील निरनिराळ्या खुणांची माहिती ओघात सांगितली. व आश्चर्य असे की त्यातील बऱ्याच स्वामींच्या शरीरावर.